इतर मान्यवर, माफ करा सर्वांची नावं मला माहिती नाही आहेत, पण या नगरीतले, या पंचक्रोशीतले, फलटण तालुक्यातले आणि आजूबाजूच्या परिसरातले सर्व सन्माननीय नागरिक, डॉक्टर्स, माझे सहकारी अधिकारी आणि विशेष करून आपण उपस्थित सर्व सुजाण नागरिकगण, ज्या आदरणीय व्यक्तिमत्वाची प्रस्तावना मी करून देत आहे, ज्यांची ओळख मी करून देत आहे, हे व्यक्तिमत्व महाराष्ट्र पोलीस दलातील एक आदरणीय आणि स्वतःच्या कर्तृत्वानं उंची प्राप्त केलेलं असं व्यक्तिमत्व आहे. आणि या सरांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येस दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालेलं आहे. हे उल्लेखनीय सेवा ही सरांची तेहतीस वर्षाची खडतर तपश्चर्या आहे. या तेहतीस वर्षाच्या खडतर तपश्चर्येमध्ये सरांनी आपलं कर्तव्य बजावताना नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, त्याचबरोबर पुणे असेल, जी सर्व अधिकाऱ्यांची मायभूमी आहे, मदर अकॅडमी आहे, ही महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक असेल, एम टी सेक्शन असेल, या ठिकाणी सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपली सेवा बजावली आहे. आणि सरांच्या या तेहतीस वर्षाच्या सेवेमध्ये त्यांना जे काही त्यांच्या उल्लेखनीय सेवेसाठी वेगवेगळ्या शासकीय स्तरावर त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. तर सरांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे M S C physics, M B A, French language certificate course and diploma in cyber crime. सरांनी Chandrapur, Gadchiroli, Nagpur, Jalgaon, crime branch Nagpur city, D C P crime branch Pune city, D C P economic offences and cyber crime wing, S R P F commandant, D C P headquarter Nashik city, deputy director Maharashtra police academy Nashik, superintendent of police Sangli, commandant S R P F group one Pune, additional commissioner of police east region Pune city, additional commissioner of police crime Nagpur city, special inspector general of police motor transport section Pune and special inspector general of police Kolhapur range. या ठिकाणी सर गेल्या अडीच वर्षापासून आपली धुरा सांभाळत आहेत. सरांनी या केलेल्या त्यांच्या कर्तव्यनिष्ठ कामगिरीबाबत सरांना वेगवेगळे अवॉर्ड मिळालेले आहेत. Special service medal by government of Maharashtra, D G Insignia for special and hard duty, Internal Security Police Medal by Government of India, Government of India Golden Jubilee Medal and Honorable President of India awarded Police Medal for Meritorious Service on twenty-six January two thousand thirteen. ते दोन हजार तेरामध्ये सरांना पहिल्यांदा राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. त्याचबरोबर वनश्री पुरस्कार हा दोन हजार अठरामध्ये मिळालेला आहे. इंडिपेंडन्स डे अमृत मेडल दोन हजार बावीसमध्ये मिळालेला आहे. सरांनी त्यांचं कर्तव्य बजावता बजावता एक जबाबदार नागरिक म्हणून केलेल्या त्यांच्या कार्याची दखल बऱ्याच सामाजिक संस्थेनी घेतलेली आहे आणि त्यासाठी सरांना सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात पर्यावरण संवर्धन पुरस्कार, आभाळमाया Green Award by Abhalmaya Foundation, पर्यावरण दूत पुरस्कार दोन हजार तेवीस. हा पर्यावरण दूत पुरस्कार हा अहिल्यादेवी होळकर युनिव्हर्सिटी सोलापूर आणि हरित मित्र परिवार लोक युनिव्हर्सिटी पुणे यांच्याकडून मिळालेला आहे. सरांच्या या कालावधीतल्या पर्सनल अचिव्हमेंट ज्या आहेत, सरांनी आपले कर्तव्य बजावता बजावता एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य देखील केलेलं आहे. त्याचबरोबर पर्सनल अचिव्हमेंट्स देखील सरांचे काही आहेत जे खूपच उल्लेखनीय आहेत. सर हे सन दोन हजार सहामध्ये गव्हर्मेंट ऑफ इंडियातर्फे Hot Spring Expedition at Ladakh या ठिकाणी सर सहभागी झाले होते. सरां S S R P F ग्रुपमध्ये कमांडंट म्हणून असताना सरांनी मेडिसिनल प्लांटचं प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवला होता. सरांना Senior Officer Shooting Competition Maharashtra State Police Games दोन हजार सतरामध्ये दोन ब्रॉन्झ मेडल मिळालेले आहेत. Sir All India Police Badminton Championship जी कोची या ठिकाणी आयोजित केली होती दोन हजार सतरामध्ये, त्यामध्ये सरांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. सरांनी Developing Your Team for Superior Performance याकरिता I I am Kolkata या ठिकाणी ट्रेनिंग केलेलं आहे. M C T P Phase four हे ट्रेनिंग हैदराबाद आणि इंग्लंड या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. Building Competencies for Personal Excellence two thousand ten twenty three हे Art of Living Centre Bangalore या ठिकाणी, D O P T Bangalore या ठिकाणी सरांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. आणि Inner Engineering Leadership Program two thousand twenty five Isha Foundation Coimbatore D O P T या ठिकाणी सरांनी देखील ट्रेनिंग घेतलेलं आहे. असं बहुआयामी व्यक्तिमत्वाची प्रस्तावना करून देण्याचं भाग्य मला मिळालं, त्यासाठी मी स्वतःला खरोखरच भाग्यवान समजेन.